नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime Newsमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मी आता आहे सध्या हडपसर भागातील अमरधाम स्मशानभूमी येथे आणि या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की या स्मशानभूमीमध्ये दररोज एकंदरीत 1 ते 2 अंत्ययात्रा येतात आणि इथे त्यांचे जे पार्थिव आणले जातात आणि इथे त्यांचं दहन केलं जातं. आणि काही महिन्यापूर्वी या ठिकाणी असाच एक प्रकार उघडकीस आला होता की जे प्रेत आलं होतं त्याचे काही कुत्र्यांनी लचकेसुद्धा तोडलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि मुख्य म्हणजे इथं तुम्ही आत्ता कुत्रेसुद्धा पाहू शकता की इथे कुत्रेसुद्धा सध्यासुद्धा आहेत. आणि एकंदरीतच आम्ही आल्याच्या नंतर या ठिकाणची साफसफाई देखील केल्यास आपल्याला पाहायला मिळते. इथे कुठलाही सुरक्षा रक्षक अवेलेबल नव्हता. आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी जे अनधिकृत इथे जे पत्र्याचे जे शेड्स आहेत ते अनधिकृत शेड्स आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्यवहार देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळते असं नागरिकांच्या मार्फत आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीतच पुणे महानगरपालिका एकीकडे जे लोक शेकोटी करतात त्यांच्यावरती कारवाई करणार असं म्हणते, मात्र या अनधिकृत स्टॉलवरती, या अनधिकृत याच्या शेडवरती पुणे महानगरपालिका कधी ॲक्शन घेणार हे देखील आपल्याला तिथं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि मुख्य म्हणजे दुसरं इथं विद्युत दाहिनीसुद्धा आहे आणि या ठिकाणी आत्ता आपण पाहू शकतो की इथे सध्या लॉक लावलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आत्ता सध्या आत्ता आपण आहोत आणि आपण आल्याच्या नंतर मात्र या ठिकाणी आत्ता इथला जो कर्मचारी आहे, जो इथला जो सिक्युरिटी गार्ड आहे तो आत्ता आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. इथली जी सिक्युरिटी जी आहे ती फक्त राम भरोसेच आहे का, हा मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा आहे. आणि एकंदरीतच पुणे महानगरपालिका आता यावरती कारवाई कधी करणार हा देखील मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा आहे. कॅमेरा पर्सनसोबत अमित मुंडे, पुणे.